शेतकरी बंधूंना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैल बाजारामध्ये आलेला आहोत. आज बैल बाजारामध्ये शेती कामासाठी उत्तम क्वालिटीचे बैल आलेले आहेत. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल, आपण बैलजोडीसोबत शेतकरी बंधूंचे किंवा व्यापारी बंधूंचे मोबाईल नंबर दिलेले आहेत, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून बैलजोडी खरेदी करू शकता. तुम्हाला योग्य दरात उत्तम क्वालिटीचे बैल मिळून जातील. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवरती जर नवीन असतात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहा. आपला चांगला सपोर्ट भेटतोय, असाच सपोर्ट करा. गाडी नाही आज क्लास होता.
बघा ना जरा डायरेक्ट मारत नाही.
काय किंमत सांगितली जोडीची?
सांगाय पंचावन्न. अरे मारत नाही बाळा, पार बाया माणसं कडे त्याचं नाही राव, ते बाया माणसाला दाखला लावणार नाही तर तुमच्या गड्या माणसाला सोडून द्या.
लगेच जपून टाकलं बरं मामा, लहान लहान मुलं बाळात आपली.
थांबा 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 जरा लहान लहान पोरं मी धरू जरा
काय रेंज आहे?
सांगितलं दादा पंचावन्न तुम्ही मागायचं पटलं तर द्या नाही पटलं
पंधरा. बरोबर. होय, मला द्या ना हिशोबाने, लांब न्यायचं पण.
दादा आम्हाला पटलं देणार दादा. आम्ही आता समजे बैल आपल्या दोन गाडीला ठेवू आता त्याला काय सांगितलं ना पंचावन्न सांगितलं नको मागू दादा झाला परत नाही ते काय किती यायचं नाही सत्य द्यायला बैल देत नाही.
बोला बरं, नेमकं सांगा.
एक तर माहिती मरायला गेलो
किती जोड्या आणल्या होत्या?
ताई आजला आहे ना नऊ बैल होती.
नऊ बैल, दोन राहिले का?
हा ते दोन खाली दिले सहा सुटला ते चार चार जाती हे सहा जाते हा पुण्या उगा ते हा चालू आहे अवताला करतो.
ते कसे आहेत दाताला? आणि हे पुन्हा उगात्यात. यांचे फायनल किती होतील?
याचे सांगायला पंचावन्न लाख एक्कावन्न सत्तेचाळीसला माझ्या शेवगावाली पातळीवाली
हा, आणि त्या पड्याला यांची काय सांगितले?
पासष्टला दिलं.
दिले.
हा दिली विक्री करून आजची परत येते ताई असं झालंय, थोडा पाऊस झाल्यामुळे जरा बाजार सकाळ सकाळ चांगला चालला, थोडा रिवर्स वाटते
आजची काय परिस्थिती बाजारची? हा, रिवर्स वाटत आहे. शेती कामासाठी चांगले बैल आलेत आज.
कामाचं. दादा लबाडीतच नाही बैल आता सत्तेचाळीसला बैल दोन वेळा मागून नाही दिली शेवगावाली नाही दादा माग्या माया पर मग तो दहा अकरा बैल काय राहिलं नाही इथं काय इडी भेडी नाही ना कमी देऊ नका येतात तसं शानी बैल किती ते काय
मागून जाणार वेगळे असते. द्या द्या ना शब्द द्या.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव तीस एकोणपन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास.
काय किंमत सांगितली हो जोडीची?
सांगा साठ हजार.
साठ हजार. फायनल किती होतील? पंचावन्न ला. जात कोणती बैलांची? खिल्लारी. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना? व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
नाही कमी नाही व्हायचं, पंचावन्न.
पंचावन्नच्या कमी नाही. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव पंच्याण्णव तीन वेळा पंच्याण्णव सोळा.
काय किंमत सांगितली हो?
सांगायला पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
हो.
फायनल किती होतील?
फायनल चाळीस.
हा, चाळीस हजार रुपये.
चाळीस. हो.
जात कोणती बैलांची?
ही बैलांची खिलारी.
खिल्लारी.
हम्म.
दाताला कसे आहेत?
दाताला कुंकू चार दात.
चार दाती. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल वापरत नाही ना, मला कळत नाही ना मोबाईल.
बर ठीक आहे. गाव कोणतं आहे तुमचा?
गावात पोहरा.
देवी भायरा.
आता पोहरा मध्ये.
बर बर. द्यायची
याचे पस्तीस.
पस्तीस. फायनल किती होतील? फायनल किती होतील?
तीस.
तीस. दाताला कसं आहे?
दोन दाती.
दोन दाती. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हो, महबूब इब्राहिम शेख.
हा.
मोबाईल नंबर नव्वद पंच्याहत्तर साठ एकतीस ब्याण्णव.
कोणता यांचा? काय किंमत सांगितली जोडीची?
त्यांची साठ हजार.
हा, साठ हजार. कसे आहेत दाताला?
काही साईड
साई साई दातील. फायनल किती होतील?
आणि अजून दोन हजार कमी होतील. दोन हजार.
फक्त दोन हजार रुपये. पन्नास पर्यंत नाही व्हायचे का?
नाही ना.
जात कोणती बैलांची?
तुला रे.
खिल्लारे. गाव कोणतं तुमचं?
करवंडी का सांग.
कुठं आलं ते?
पातळी.
पाथर्डी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सांग नंबर.
हा,
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस साठ झिरो पाच.
परत सांगा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस साठ झिरो पाच.
हा, हे कोणचे आहेत?
ठीक आहे.
कामाची बोली ना यांची? काय किंमत सांगितली हो?
किंमत सांगते.
जोडी जोडीवर आहे ना? सांगा.
त्या जोडीचे पंचावन्न.
पंचावन्न. ती दाताला कसे आहेत?
दोन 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 दात चार दात.
आणि हे मधले?
म्हणजे दोन दात आहे.
हा,
साठ साठ हजार.
साठ हजार रुपये. फायनल किती होतील? फायनल.
कमी झालं होतं. पंचावन्न.
आणि ते पडायले?
पन्नास लाख.
आणि हा
वीस लाख.
जात कोणती बैलांची?
बैल गावरान.
गावरान खिल्लार. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना? नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
बाळासाहेब लिंबाजी मनतोडे, शहाण्णव एकोणनव्वद झिरो तीन चौऱ्याहत्तर चोवीस.
किंमत सांगितली हो? पस्तीस हजार. कसा आहे दाताला? चार दाती. फायनल किती होतील? तीस पर्यंत. जात कोणती आहे बैलाची? खिल्लार. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
शहाण्णव एकोणनव्वद शहाऐंशी बासष्ट तेवीस.
हा, गाव कोणतं आहे? ब्राह्मणवाडा. किंमत सांगितली? किंमत काय सांगितली? पन्नास हजार. कसा आहे हा दाताला?
दोन दाते.
दोन दाती. आणि तो पडेल
चार दाते.
सहा हजार.
सहा दाते. जात कोणती बैलांची?
खिलार.
खिल्लार. फायनल किती होतील
फायनल तीस हजार.
त्याचे? तीस आणि याचे
चाळीस.
चाळीस.
चाळीस. गाव कोणता आहे तुमचा?
बोरळ शिर्डी जवळ.
हा, शिर्डीचे.
शिर्डी शिर्डी शिर्डी.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रावसाहेब डांगे.
हम्म.
अठ्ठ्याण्णव पन्नास तीस अठ्ठ्याण्णव त्रेसष्ट.
हा, काय किंमत सांगितली बैलाची?
चाळीस.
चाळीस हजार. दाताला झालेला आहे का?
नाही.
हा, सहा दाती. जात कोणती बैलाची? खिल्लार मध्ये. फायनल किती होतील? चाळीसची चाळीसच राहणार का? कमी जास्त नाही होणार का व्यवहाराला बसलो? होतील का? नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव सांग.
शुभम बाबाजी सोनार, त्र्याण्णव छप्पन नऊशे नऊशे शहात्तर.
हा, गाव कोणतं आहे? साकूर मांडवा.